सहकारी होते वंचित बहुजन आघाडीमधले आणि त्यांनी एक जमिनीची खरेदी केली होती. ज्या वर्ग 2च्या जमीन आहेत, त्यांनी नियमानुसार खरेदी केली होती. <clears throat> आता ते कोर्टामध्ये प्रकरण पेंडिंग आहे त्यांचं.
बर.
मग वाल्मिक कराडांनी काय केलं की त्यांच्या स्वतःच्या रसूखचा वापर करून तिथले जे तलाठी आहेत, जे डेप्युटी कलेक्टर आहेत, मंडळ अधिकारी आहेत, यांना ते त्रास द्यायला लागले की या जमिनीचा फेरफार होऊ द्यायचा नाही. आता साहजिक मी माझे सहकारी होते, मी जिल्हाध्यक्ष होते, ते माझ्याकडे आले. मग मी वाल्मिक कराडांना फोन केला की यांना ते माझ्या जवळचे सहकारी, कारण संबंध चांगले होते आमचे तोपर्यंत बी.
बर बर.
मग ते म्हणले ठीक आहे, तुम्ही या परळीला, आपण बसू बोलू. मग त्यांनी 3 करोड रुपयाची डिमांड केली, त्रास नसेल व्हायचा तर. मग 3 करोडची डिमांड केल्यानंतर त्या परळीच्या कार्यालयामध्ये आमची बैठक बसून तो विषय सगळा 1 कोटीवरती सेट झाला की तो समोरचे माझे सहकारी म्हणले मला त्रास नकोय, ते डॉक्टर आहेत बाय प्रोफेशन, किंवा म्हणले यांची ताकद जास्त आहे, मला त्रास नको, म्हणून ते ठरलं. आणि त्या व्यक्तीकडून माझ्या मध्यस्थीने यांनी 25 लाख रुपये घेतले वाल्मिक कराडांनी.
बापरे.
हा, आणि मग ते हे सगळे पैसे होते. मग ते काम झालं नाही तर मग आता लोक साहजिक मला पैसे परत मागणार, मी लोकांचे पैसे जमा करून दिले होते. मग मी वाल्मिक कराडांना पैसे परत मागायला लागलो. आता ते पैसे कुणाचेच परत देत नाहीत ना, हार्वेस्टरवाल्याचे देतात ना असे. आता माझ्यासारखे माझी किरकोळ अमाऊंट आहे, किमान 1000 कोटी रुपये असतील वाल्मिक कराडनी घेतलेत आणि लोकांचे परत नाही दिले. आणि मग मागायला आलं की त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकव, त्यांना मारामाऱ्या कर, त्यांना धमक्या दे. मग ते माझ्या बाबतीमध्ये तेच, मी थोडस जरा काय की मी काय त्यांना घाबरलो नाही, मी पैसे मागत गेलो. मग त्यांनी ते प्लॅन केला, 2020 ला मला बोलवलं आणि मला एक वेळेला 8 लाख आणि एक वेळेला 5 लाख, माझ्याच पैशातले 13 लाख रुपये त्यांनी मला परत दिले, जे मला लोकांचे द्यायचे होते. आणि 2020 ला व्हिडिओ केला होता. मग 2020चा व्हिडिओ त्यांनी आता 24 मध्ये वापरला. त्याच्या अगोदर 21 मध्ये वाल्मिक कराडने या सगळ्या लोकांनी मला एमपीडीए ऍक्ट मध्ये जेलमध्ये टाकलं.
बापरे.
संपूर्ण बीड जिल्ह्याला माहिती मी एमपीडीए म्हणजे मी झोपडपट्टी दादा आहे का, कुठली क्रिमिनल कॉन्स्पिरन्सी नाहीये माझ्यावरती. आंदोलनात्मक गुन्हे होते माझ्यावर, एक 3-4 गुन्हे होते त्या काळामध्ये, पण क्रिमिनल कॉन्स्पिरन्सी नाहीये माझ्यावरती. मी कुठल्याही क्रिमिनल ऍक्टिव्हिटी मध्ये नसतो कधीच. मग मला जेलमध्ये घातलं. जेलमध्ये घातल्यानंतर मग परत म्हणजे फार चुकीच्या पद्धतीने या लोकांनी त्रास दिला मला. मी अक्षरशः
तर मंडळी, अशा पद्धतीनं ही कॉल रेकॉर्डिंग सध्या व्हायरल होतीये. Shivraj Bangar आणि समाजसेविका तसेच मस्साजोग हत्या प्रकरणामध्ये ज्यांनी वेगवेगळे पुरावे सादर करत या केसच्या संदर्भाने अतिशय महत्त्वाची कामगिरी या संपूर्ण प्रकरणात बजावलेली आहे, तशा दमानियाताई, अंजली दमानिया. तर सर्वप्रथम आम्ही या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाहीत, परंतु सोशल मीडियावरती ही कॉल रेकॉर्डिंग मोठ्या प्रमाणात व्हायरल होते आहे. तर मंडळी, मस्साजोग हत्या प्रकरणात, संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड याला आता मुख्य आरोपी करण्यात आलेला आहे. त्यासह आणखी इतर आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात येते. त्याच पद्धतीनं या हत्याकांडातील विविध पुरावे, फोटोज हे सध्या समोर आलेले आहेत. त्याचबरोबर वाल्मिक कराड याला ज्या वेळेस एका वेगळ्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली होती, वाल्मिक कराड याने खंडणी मागितल्यामुळे पुढे हा सगळा प्रकार घडला असं देखील नमूद करण्यात आला आणि त्यानंतर वाल्मिक कराड हा CIDला शरण आला. आणि हे होत असताना अंजली दमानिया यांनी विविध वेगवेगळ्या टप्प्यांवर वाल्मिक कराडच्या संपत्तीबाबतचे खुलासे केले. त्याचबरोबर वाल्मिक कराड एक संघटित गुन्हेगारी कशा पद्धतीनं राबवत आहे हे त्यांनी वारंवार मीडियामध्ये येऊन सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच पद्धतीचं एक प्रकरण हे समोर आलेलं आहे. तर शिवराज बांगर हे कधी काळी धनंजय मुंडे यांचे जवळचे मानले जायचे आणि त्यामुळे ते ज्या पद्धतीची कामं करत होते ते कामं सामाजिक न्याय या विभागाचे मंत्री असताना, धनंजय मुंडे हे सामाजिक न्याय या विभागाचे मंत्री असताना काही ऊसतोड कामगारांच्या प्रश्नांविषयी त्यांनी वाल्मिक कराड यांच्याकडे पैसे दिल्याचं सांगितलं होतं. आणि ज्या वेळेस पैसे हे वाल्मिक कराडने घेतले परंतु काम मात्र काही केलं नाही आणि ज्या लोकांचे पैसे हे गोळा करून वाल्मिक कराडकडे देण्यात आलेले होते ते पैसे परत मागण्यासाठी गेलो असता त्यांनी अशा पद्धतीनं आपला छळ केला, अशा पद्धतीनं खंडणी मागितली. या सगळ्या गोष्टींच्या वाच्यता या ऑडिओमध्ये करण्यात आलेल्या आहेत. पुनश्च एकदा ही ऑडिओ क्लिप किंवा या ऑडिओ क्लिपची आम्ही पुष्टी करत नाही आहोत. सोशल मीडियावरती ही ऑडिओ क्लिप सध्या वेगाने व्हायरल होते आहे.